करवंड येथील शेतकऱ्यावर अस्वलाचा हल्ला, शेतकरी गंभीर जखमी. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. करवंड येथील अल्पभूधारक शेतकरी ताराचंद सीताराम चव्हाण वय पंचावन्न वर्ष हे शेतामध्ये गेले असता अचानक त्यांच्यावर अस्वलाने हल्ला केल्याची घटना आज एकोणतीस जून रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत प्राप्त माहिती अशी की करवंड येथील ताराचंद चव्हाण हे अल्पभूधारक शेतकरी आहे. त्यांनी आपल्या शेतात पहिली पेरणी केली होती, परंतु जंगली प्राण्यांच्या हैदोसामुळे त्यांना दुबार पेरणी करावी लागली. दुबार पेरणी केल्यानंतर ते पिकाची राखण करण्यासाठी दररोज सकाळी शेतात जावे लागतात. अशातच आज पहाटे ते शेतात गेले होते. अचानक त्यांच्यावर एका अस्वलाने हल्ला चढवला. त्यांनी बचावासाठी आरडाओरड केली असता आजूबाजूचे शेतकरी मदतीसाठी धावून आल्याने अस्वल पळून गेला. ह्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून पुढील उपचारासाठी त्यांना बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच वन कर्मचारी जिल्हा रुग्णालयात पोहोचले व त्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केल्याची माहिती वन विभागाने आज दुपारी तीन वाजता दिली आहे.
मी समाधान प्रल्हाद चव्हाण, राहणार करवंड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी करवंड अ, रहिवासी असून माझे भाऊ अ, स रोज सकाळी संध्याकाळी शेतामध्ये जातात. अ, र- ज आपल्याला हे जे वन्य प्राणी अ, शेतीचं नासधूस करतात, त्यासाठी माझे भाऊ तारासिंग सीताराम चव्हाण, वय पंचावन्न वर्ष, हे रोज शेतीच्या रखवालीसाठी शेतामध्ये जातात. सकाळी साडेपाच पावणे सहा सहाच्या दरम्यान शेतामध्ये जात असताना अचानक अस्वल या प्राण्याने माझ्या भावावरती, माझे भाऊ तारासिंग सीताराम चव्हाण यांच्यावरती जीव घेणा या अस्वलाने अचानक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये माझे भाऊ यांचा प्राण आता वाचला. आज पाहता आज ते बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती आहेत. त्यांची प्र प्रकृती एक अत्यंत चिंताजनक असून शासनाने मा माझ्या भावाच्या प्रती एक अ, कुठल्या तरी शासनाचं त्यांना मदत व्हावी अशी अपेक्षा ठेवतो.
वन विभागवाले येऊन गेलेत का?
वन विभागावाले आ- आ- आलेत, ते भेटून गेलेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पंचनामा अ, म्हणजे जिथे अस्वलाचा हल्ला झाला तिथं त्यांनी पाहणी करायचं सांगितलं, ते पाहणीसाठी सुद्धा गेलेले आहेत.